नंदा वहिनींचा आग्रह होता की आईने या कार्यक्रमाला यावं म्हणून आई आली आहे.
आपल्याबरोबर रेवती सुळे देखील फिरत आहेत. संपूर्ण पवार कुटुंबीय या ठिकाणी दिसतंय, कसं बघता याकडे?
नाही, माझी मुलगी नेहमीच प्रत्येक वेळेस प्रचार, ती काही प्रचार करत नाही, आपली बिचारी पॅम्पलेट पाठवत वगैरे करतात.
काल दादांनी आपल्यावर आरोप केलेला आहे, मी लहानाचा मोठो याच कुटुंबात झालेला आहे, मला सगळं माहित आहे आणि शेवटी निवडून कसं यायचं काय यायचं मला सर्व ज्ञात आहे.
मला त्यांचा स्वभाव माहिती आहे हो, ते कसे बोलतात सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
तर सुषमाताई या मेळाव्याला येणार होते, मात्र त्यांच्या हेलिकॉप्टर बसण्याआधीच काय झाले, काय माहिती, काय नक्की झालं?
आणि माननीय जयंत पाटील त्या चॉपरमध्ये होते, ते त्याच चॉपरमध्ये सकाळी ते सांगलीवरनं पुण्याला प्रचाराला आले आणि तरीच चॉपर तसंच्या तसं निघालं जयंतराव उतरल्यावर आणि सुषमाताईंना घ्यायला अलिबागला गेलं. हे म्हणजे भाग्य आपलं की कुणालाच काही नाही, म्हणजे त्या पायलटलाही काही झालं नाही, हे खरंच म्हणजे भाग्य आपलं. पण तो ॲक्सिडेंट झाला आणि म्हणजे पायलट ही सुखरूप आहे आणि सुषमाताईंना ही म्हणजे टेक ऑफ वगैरे काही हानी झाली आहे, खूप आमच्या सगळ्यांचंच भाग्य.
काल रात्री त्यांच्या जिल्हा प्रमुखावर पण रायगडचा हल्ला झाला होता. सुषमा अंधारेंनी असं म्हणले की तो हल्ला भरत गोगावले यांच्या मुलाने केलेला आहे.
ते म्हणजे धमक्या तर ऐकूच येत होत्या, धमक्यांची चर्चा वारंवार आज राज्याच्या इलेक्शनमध्ये होते. असे जर हल्ले होत असतील तर अतिशय चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी प्रचंड घातक आहे. पुन्हा असं वाटतंय की आपण दडपशाहीच्या दिशेने चाललो आहे.
परवा वेल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा तांत्रिक बिघाड झाला होता, सिग्नल मिळत नव्हता.
ताई, रोहित दादांनी ट्विट केलंय, त्यामध्ये त्यांनी
हेलिकॉप्टर बाबत वारंवार असं काही घडतंय, असं काही आहे का काय?
नाही, मला वाटतं सगळ्या म्हणजे सेफ्टी आणि सुरक्षितता, मग ती गाडीची असू दे, विमानाची असू दे किंवा हेलिकॉप्टरची असू दे, या सगळ्या गोष्टींची फार बारकाईने आम्ही सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे.
रोहित पवारांनी ताई एक ट्विट केलंय.
5 तारखेला ताई सांगता सभा होणार आहे, कुठले कुठले मान्यवर असणार आहेत?
साधारणपणे पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच ती होईल.
ताई, रोहित पवारांनी एक ट्विट केले की बारामती सहकारी बँकेमधल्या 500च्या नोटा गायब झाल्या.
हो, असं माझ्या कानावर आलंय ते की खूप म्हणजे त्यांनी ट्विट केलंय, त्याची माहिती आम्ही सगळे घेतो.
इंदापूरमध्ये एक घटना घडली, प्रचारासाठी भाड्याने आणलेल्या घड्याळासाठी ज्या महिला होत्या त्यांना त्यांचा रोज मिळाला नाही म्हणून त्यांनी रस्त्यावरती आक्रोश केला काल.
असं वाटतं तुम्ही तिथे स्थानिक लोकांना विचारायला पाहिजे काय झालं.
आपल्या या पंचवार्षिक निवडणुकीत पैशाचं वाटप होईल असं वाटतंय?
आजपर्यंत राहुल गांधी अमेठीतून लढत होते, पण आता ते रायबरेलीतून लढतायत. यावेळी सोनिया गांधी रायबरेलीतून उतरल्या आहेत. कसं बघता या सगळ्या बदलाकडे?
नाही, ते खूप चांगली गोष्ट आहे की राहुलजी त्यांची आई जिथून लढतायत तिथून आज लढतायत, हे आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
काल मोदींनी
काल झालेल्या एका भाषणामध्ये इंदापूरमध्ये अजित पवार असे म्हटले की हा जो मी आता निर्णय घेतला तो 2004ला जर घेतला असता तर बरं झालं असतं.
त्यांची लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हटले एका मुलाखतीत, नरेंद्र मोदी पंतप्रधानाचं नाव घ्यायला लाज वाटेल.
काल काल
पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते असं पृथ्वीराज चव्हाण एका मुलाखतीमध्ये म्हणले.
कुणाबद्दल?
जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये असं वक्तव्य केलंय की आम्हाला पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते.
कुणाला?
ताई,
मी नाही मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहिती
lok sabha election मध्ये आता lok sabha election मध्ये आता लक्ष्मी दर्शन होणार आहे, कसं बघता याकडे?
नाही, हो, मी ऐकलं नाही.
काही ठिकाणी चर्चा देखील सुरू झालेली आहे, ग्रामीण भागात याची लिस्ट देखील तयार झाली.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न विचारावा लागतोय म्हणजे नंदावहिनी मागच्या आठवड्यात जे गोष्ट बोलल्या होता ती खरी होताना दिसते. आणि आत्ताच काही मुली मला सांगत होत्या की काही असा एक घटक आहे ज्यांना काही अशा गोष्टी हालचाली कानावर येत आहेत आणि त्या महिलांचं असं म्हणणं आहे की त्यांना ते काही आवडलेलं नाही. त्यामुळे अजून आम्ही माहिती घेतोय त्याची. पण नंदावहिनी जे बोलल्या ते आता तुमच्या प्रश्नामधूनच सत्य होतंय की वहिनी जे बोलल्या ते खरं होतंय.
याची निवडणूक आयोगाकडे याची आपण तक्रार करणार आहोत.
अर्थातच आम्ही पुरावा मिळाले तर नक्कीच करणार.
काल अजित पवारांची जी भाषण आहे त्या भाषणामध्ये पवार साहेबांनी 1967 पासून राजकारणात कसं मुलूक सरकार निर्माण करण्याचा प्रयत्न केला असं सातत्य करून त्यांच्याकडून बोललं जाते.
काल ताई
अजित पवारांवरती अशी वेळ नक्की का आली असेल?
तुमच्या लक्षात एक येत आहे की तुम्ही सगळे प्रश्न या सगळ्यांच्या भाषणातले फक्त शरद पवार केंद्रबिंदू असतात. शरद पवारांच्या विरोधाबद्दल काही बोललं तरी 6 दशकं ही हेडलाईन होती.
काल मोदींनी TV9ला मुलाखत दिली, त्यात म्हणले की वारसा कुणाचा यावरून पवारांच्या कुटुंबात भांडणं आहे, ते कुटुंब सांभाळू शकत नाही महाराष्ट्र देशामध्ये.
एक तर पॉलिटिकल वाद, एकदम माननीय मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री आहेत. मी काय इतकी मोठी नाही आहे की माननीय प्रधानमंत्र्यांच्या मोदीजींबद्दल काही बोलव, पण एक आमचं प्रांजळ मत असं आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये, मी तुम्हाला उदाहरण देते की आदरणीय पवार साहेबांचं आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं कुठलंही नातं नव्हतं, पण त्यांचा मानसपुत्र म्हणून आजही पवार साहेबांचंच नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे पब्लिक लाईफमध्ये, मी आज बोलत नाहीये, माझं हे ठाम मत आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये एकतर तो विचार मोठा असतो आणि तो विचार पुढे नेण्यासाठी कोण सक्षम असेल तीच व्यक्ती तो पुढे नेते एक, आणि अशा वेळेस एकच नसतो, अनेकही होऊ शकतात.
त्यांनी असं सुद्धा विधान केले, जेव्हा उद्धव ठाकरे अडचणीत असतील तेव्हा त्याला मदत करणारा पहिला व्यक्ती हा नरेंद्र मोदी असेल. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेसाठी ते खडक उभे आहेत.
उद्धवजींची भाषणं ऐकताय तुम्ही, बहुत बड़ी ताकद है उसमें.
ठीक आहे, ओके.
दरवर्षी सांगता सभा या ठिकाणी होत असते, यावर्षी सांगता सभा या ठिकाणी होईल का? आपली सांगता सभा.
नाही, इथली अजित पवारांनी ही जागा घेतलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही दुसरी जागा बघितली.
बारामतीमध्ये बच्चू कडूंच्या प्रहारच्या.
एकच आहे की इथे सांगता सभा करायची पद्धत ही आदरणीय पवार साहेबांनी 4-5 दशकं ती केलेली आहे. हे दुर्दैव आहे की ज्या ठिकाणी ते अनेक वर्ष एखादी पद्धत करत होते ती त्यांच्याकडून आणखीन एक गोष्ट पवार साहेबांकडून काढून घेतली. बाकी काय ते
रोहित पवारांनी आता एक प्रसिद्ध केलं की बच्चू कडूंच्या जे शिक्षक प्रहार शिक्षक संघटना यांनी तुम्हाला लोकसभेसाठी पाठिंबा दिला.
त्यांचे मी जाहीर आभार मानते. मी फोन करूनही त्यांचे आभार मानते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.